पवित्र श्रावण महिन्यामध्ये आता रक्षाबंधन सण आलाय आणि तो आपण साजरा करतोय. बहीण भावाला अगदी प्रेमानं राखी बांधते आणि माझ्या भावाला दीर्घ आयुष्य मिळो अशी प्रार्थना करते भगवंताच्याकडं. परंतु मित्रांनो, या रक्षाबंधनाच्या पाठीमागं काय आहे रहस्यमय कथा, किती वर्षापासून आपण हे रक्षाबंधन सण साजरा करतोय, त्याची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका, कारण ही सुंदर जी कथा आहे खरी खुरी, ती प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला सांगितलेली कथा आहे. आज मी कथा सांगतोय, परंतु हे खरे शब्द भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून पडलेले आहेत बाहेर हो. त्यासाठी कथा ऐका, जीवनातली संकट कमी होऊन जातील, दुःख दारिद्र्य कमी होऊन जाईल. अशी ही पवित्र कथा आहे बहीण भावाच्या नात्याची. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. कथा आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नक्की आमच्या प्रथम असताल तर. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. तर मित्रांनो, महाभारताचं हे युद्ध संपलं, पांडव राज्य करू लागले आपलं हस्तिनापूरमध्ये. आणि एके दिवशी राजा युधिष्ठिरानं भगवान श्रीकृष्णांना विचारलं, देवा, रक्षाबंधन हा सण आपण कधीपासून साजरा करतोय? आता सण आलाय, त्याच्याबद्दल जरा माहिती आपण सांगा, कथा सांगा, मूळ कथा सांगा. आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला सांगितलेली कथा आहे, ध्यान देऊन ऐका. भगवंत सांगतायत की हे राजा युधिष्ठिरा, राक्षस आणि देवांच्या मध्ये भयंकर अशी युद्ध प्रथमपासूनच होत आलेली आहेत. परंतु देवतांची चतुराई आणि भगवान विष्णूंचं सहकार्य असल्यामुळं राक्षसांना प्रत्येक वेळी हार मानावी लागली. राक्षस जिंकू शकले नाहीत. परंतु रक्षाबंधन आणि समुद्र मंथन याचं सुद्धा एक नातं येतं. भगवंत सांगता येतं हे सगळं. भगवान श्रीकृष्ण सांगू लागले, राजा, एकदा समुद्र मंथन झालेलं होतं आणि समुद्र मंथन देव आणि दानव म्हणजेच राक्षसाच्या बरोबर झालं. या समुद्र मंथनातून अनेक रत्न बाहेर आली, विष बाहेर आलं, महादेवांनी पेले विष, लक्ष्मी माताही बाहेर आली. म्हणून तर लक्ष्मी मातेला समुद्राची पुत्री म्हटलं जातं. परंतु या समुद्रातून अमृत सुद्धा बाहेर आलं. बाकी सगळ्याची वाटणी करून घेतली. माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्याकडे गेली, विष महादेवांनी प्राशन केलं, परंतु अमृत हे फक्त देवांनी घेतलं, ते राक्षसांना दिलं नाही. आणि तिथून पुढं देव आणि राक्षस यांच्यामध्ये भांडणं चालू झाली. मित्रांनो, भांडणाचं कारण मूळ आहे, राक्षसांना अमृत पाहिजे होतं आणि राक्षसांनी अनेक आक्रमणं स्वर्गावरती केली ही अमृत घेण्यासाठी. आणि या सत्ययुगामध्ये, त्यावेळी सत्ययुग होतं, आणि या सत्ययुगामध्ये एक महान राक्षस राजा बळीचा जन्म झाला. राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा पुत्र होता. भक्त प्रल्हाद भगवान विष्णूंचा फार मोठा भक्त होता. आणि राजा बळी राक्षस कुळात जरी जन्माला आला तरी गुण मात्र राक्षसाची नव्हत्या. प्रजेचं हित पाहणारा राजा, दानशूर राजा आणि भगवान शिवशंकराची भक्ती करणारा राजा हा बळी होता हो.
आणि या राजा बळीनं संपूर्ण पृथ्वी ताब्यात घेण्यासाठी, संपूर्ण पृथ्वीचा राजा बनवण्यासाठी, संपूर्ण स्वर्गाचा राजा बनण्यासाठी, म्हणजे तिन्ही लोकावरती राज्य ह्या राजा बळीला करायचं होतं. म्हणून त्या ठिकाणी या पृथ्वी तलावरती राजा बळीनं 101 यज्ञ करण्याचं ठरवलं. 101 यज्ञ केल्यानंतर राजा स्वर्गाचाही राजा बनणार होता बळी राजा. आता ही खबर देवांना तर पोचली. सगळे देव घाबरल्यासारखे झाले स्वर्गात. आणि सगळे देव भगवान विष्णूंच्याकडे गेले आणि भगवान विष्णूंना सांगितलं, देवा आता तुम्ही वाचवा. ह्या बळीराजाचा जर 101 यज्ञ जर पुरा झाला तर या बळीराजाला म्हणजेच या राक्षसांना सगळे अमृत मिळेल आणि या पृथ्वीवरती हाहाकार माजेल आणि स्वर्गावरती सुद्धा राज्य मिळवेल बळीराजा. तुम्ही काहीतरी देवा करा. आणि प्रत्यक्षात भगवान विष्णूंनी सांगितलं, घाबरू नका तुम्ही, वामन अवतार घेण्याची माझी वेळ आलेली आहे आता, आणि मी प्रत्यक्षात वामन अवतारात या राजाबळीकडे जाईल या पृथ्वी तलावर. हे आश्वासन ऐकल्यानंतर देव आपापल्या ठिकाणी निघून गेले आणि या पृथ्वी तलावरती राजा बळीनं 101 यज्ञ करण्याचं काम चालू होतं बघा. आणि हे यज्ञ करण्यासाठी राक्षसांचे गुरु शुक्राचार्य हजर होते. यज्ञ चाललेला होता, मंत्र उच्चार चाललेले होते आणि त्याच ठिकाणी प्रत्यक्ष भगवान विष्णुदेव एका बटूक ब्राह्मणाचं रूप घेऊन आले. वय छोटं होतं या ब्राह्मणाचं, असं छोटंसं रूप घेतलं आणि त्या यज्ञाच्या ठिकाणी आले. राजा बळीनं पाहिलं की ब्राह्मण देवता आल्यात, कारण राजा बळी हा दानशूर होता. राजा बळी त्या ठिकाणी म्हणाला, हे ब्राह्मण देवता, तुम्ही या ठिकाणी आलाय, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही मागा मला. या बटूक ब्राह्मणाने सांगितले, हे राजन, मला फक्त 3 पावलं जमीन द्या. आता 3 पावलं जमीन म्हणल्यावर बळीराजा हसू लागला. अहो ब्राह्मण देवता म्हणले, मागून मागून काय मागताय 3 पावलं जमीन? हा बळीराजा असा आहे की संपूर्ण पृथ्वीत तुम्हाला देऊन टाकील. त्यावेळी शुक्राचार्याने हे सगळं ऐकलं. लक्षात ठेवा, शुक्राचार्य राक्षसांचे गुरु, भूत भविष्य सगळं कळत होतं. शुक्राचार्य आले आणि राजाला सांगितलं, राजा बळी, अरे बाबा, तुझ्या समोर उभा राहिलेला हा ब्राह्मण तू छोटा समजू नको, हा देवाचा कुणीतरी अवतार आहे. त्यावेळी तू वचन देताना विचार करून वचन दे. त्यावेळेला बळीराजानं सांगितलं, गुरुदेव, माझ्यासमोर देव जरी आले तरी दिलेले मी वचन पाळणार आहे आणि दान मी देणार आहे. शुक्राचार्य रागावले आणि निघून गेले. आणि राजा बळीला या बटूक ब्राह्मणानं 3 पावलं जमीन मागितली हो. राजानं हा केलं, वचन दिलं. बळी राजा हा वचनाला जागणारा राजा होता. वचन दिल्यानंतर राजाच्या समोर प्रत्यक्ष जो बटूक ब्राह्मण होता त्यानं वामन अवताराचं रूप घेतलं. एवढं भव्य रूप होतं की एका पावलामध्ये स्वर्ग घेतला हो. अख्खा स्वर्ग एका पावलामध्ये घेतला होता वामन अवतारामध्ये, भगवान विष्णूंचा अवतार.
दुसऱ्या पावलामध्ये संपूर्ण ही पृथ्वी घेतली. आता तिसरा पाऊल कुठं टाकायचा? राजानं वचन दिलं होतं 3 पावलं जमीन देण्याचं. या बटुक ब्राह्मणानं म्हणजे भगवान विष्णूंनी विचारलं, हे राजा, तिसरं पाऊल कुठं टाकू मी आता? आणि जर तू तिसरं पाऊल टाकण्यास मला जागा दिली नाही, तुझं वचन खोटं ठरेल. वचनाला जागणारा राजा बळी. या बळीराजानं आपलं मस्तक समोर ठेवलं, डोकं वाकवली मान खाली. देवा, तिसरं पाऊल माझ्या डोक्यावरती टाका. प्रत्यक्षात या वामन अवतारानं म्हणजेच भगवान विष्णूंनी तिसरं पाऊल या बळीराजाच्या डोक्यावरती ठेवलं आणि प्रसन्न झाले भगवान विष्णुदेव. चतुर्भुज रूपामध्ये बळीराजाला दर्शन दिलं. राजा, खरंच तू दानशूर आहे आणि दिलेल्या शब्दाला जागणारा तू राजा आहेस. तुला जो वर मागायचा आहे तू माग आता. बळीराजाही हुशार होता. या बळीराजानं वर मागितला, देवा तुम्ही माझ्याबरोबर आता कायमचे राहा. कारण या बळीराजानं या पृथ्वीत दिलेली होती, स्वर्ग दिलेलं होतं आणि स्वतःलाही दिलेलं होतं. आता बळीराजा कुठं राहणार? या बळीराजाला प्रत्यक्षात भगवंताने सांगितलं होतं, तुला आता पाताळात जावं लागेल. आणि या ठिकाणी प्रत्यक्ष बळीराजा आणि भगवान विष्णूंना पाताळात जावं लागलं. वचनाप्रमाणे समुद्राच्या खाली या पाताळ लोकामध्ये बळीराजा राहू लागला आणि त्या ठिकाणात भगवान विष्णू देवही राहू लागले. प्रत्येक क्षण हा राजा भगवंताची भक्ती करत होता, भगवान विष्णूंची भक्ती करत होता. आता इकडे वैकुंठामध्ये माता लक्ष्मीला काळजी पडली. ही सगळी बातमी समजली की राजा बळीनं आपल्या वचनामध्ये बांधून घेतले देवादेव विष्णूंना, आता आणायचं कसं स्वामींना? काळजीत पडली माता कर्माना मातेला वैकुंठामध्ये. आणि माता लक्ष्मी भगवंताला कसं आणायचंय हे विचारण्यासाठी देवादिदेव महादेवांच्याकडे गेली. याच्या उपाय काय? देवादेव महादेव म्हणाले की हे लक्ष्मी माता, आता भगवान विष्णूंना जर पाताळातून आणायचं असेल, राजा बलीच्या वचनातून सोडवायचं असेल, तर तुला पाताळात जावा लागल या समुद्राच्या खाली. कारण राजा बळी हा वचनाला जागणारा राजा आहे आणि ह्याला कुठल्या तरी वचनात बांधावं लागल तुला, आणि वचनात बांधून भगवान विष्णूंना मागावं लागल. महादेवांनी हा उपाय सांगितला आणि प्रत्यक्षात महादेवांनी वासुकी नागाला बरोबर दिलं सुरक्षेसाठी आणि मदत करण्यासाठी. एवढंच नाही तर महादेवांनी सांगितले, हे लक्ष्मी, तू नागकन्या बनून जा पाताळात. महादेवांचं सगळं बोलणं ऐकलं. आता लक्ष्मीने नागकन्येचं रूप घेतलं आणि वासुकी नाग बरोबर समुद्राच्या ठिकाणी आले आणि समुद्रातून पाताळात जाण्याचा रस्ता होता. पाताळात खाली आल्यानंतर प्रत्यक्षात या नागकन्ये म्हणजेच माता लक्ष्मीनी वासुकी नागाला सांगितलं, तू एक लाल धागा तयार हो. मित्रांनो, जे राखी बांधतो आपण तसा धागा हा वासुकी नाग तयार झाला. रक्षाबंधन हे तयार झालं, वासुकी नाग. आणि नागकन्या बनून माता लक्ष्मी बलिराजाच्या समोर गेल्या. राजाला सांगितलं, हे राजा, तू फार दानशूर आहे, पराक्रमी राजा आहेस तू. राजा, मला मदत कर बाबा रे, माझं कुटुंब धोक्यात आहे, या नागकन्येने सांगितलं. आणि बळीराजाने वचन दिलं, हे नागकन्या, मी तुला वचन देतो, तुझ्या संपूर्ण कुटुंबाचं मी रक्षण करील.
आणि तुला जे मागायचं आहे ती वर माग. नागकन्येने सांगितलं, राजा तू बोलतोयस खरा की माझं संरक्षण करील, संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करील, परंतु राजा तुला मला बंधनात बांधावं लागेल रे. आणि या ठिकाणी हा लाल धागा प्रत्यक्षात त्या ठिकाणी नागकन्येनं बळीराजाच्या हातामध्ये धागा बांधल्या क्षणी नागकन्या आपल्या मूळ रूपात आली, माता लक्ष्मीच्या स्वरूप. बळीराजा नतमस्तक झाला समोर माता लक्ष्मीला पाहून. काय मागायचे ती देवी तुम्ही मला मागा. माता लक्ष्मीला, राजा तू दानशूर आहेत, पराक्रमी आहेस आणि तू किती दानशूर आहेस ते पाहण्यासाठी मी या ठिकाणी आली. आपल्या स्वामींना म्हणजे भगवान विष्णूंना मागितलं, पाताळातून जाण्याची परवानगी मागितली आणि बळीराजानं ही परवानगी दिली माता लक्ष्मीला. आणि मित्रांनो, जो धागा बांधला बळीराजाच्या हातात माता लक्ष्मीनं नागकन्येच्या स्वरूपात, तो दिवस होता श्रावण महिन्यातली पौर्णिमा होती आणि राजानं आपलं वचन पूर्ण केलं. बळीराजानं या पाताळातून वैकुंठामध्ये जाण्याची परवानगी देवाला दिली. लक्षात घ्या, भक्तीनं बांधलेलं राजाला होत. आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू वासुकी नाग हे परत वैकुंठामध्ये परत माघारी आले. तर मित्रांनो लक्षात घ्या, सुंदर असा दिवस, भाग्यवंत असा दिवस हा श्रावण महिन्यातली पौर्णिमा आहे आणि म्हणूनच बहीण आपल्या भावाला राखी बांधते. तर मित्रांनो, हे राखीचं स्वरूप म्हणजे हा वासुकी नाग आहे. लक्षात ठेवा प्रत्येक बहिणीने, वासुकी नाग आहे हे राखी म्हणजे, तो धागा म्हणजे पवित्र धागा. म्हणून रक्षाबंधन सण हा आपण अतिशय जोरात साजरा, भक्तिभावानं साजरा करा. बहिणीनेही प्रेमाने आपल्या भावाला राखी बांधा, दीर्घ आयुष्याचं या ठिकाणी प्रार्थना करा आणि भावाने सुद्धा दिलेला शब्द पाळा. राखी बांधल्यानंतर आपल्या बहिणीचं रक्षण करा. रक्षणच नाही तर मित्रांनो, जीवनामध्ये बहिणीच्या येणाऱ्या संकटाला तुम्ही मदत करा, वचनाची पूर्तता करा. सुंदर अशी खरी खरी कथा भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिरला सांगितलेल्या खरी खरी कथा आहे. याचमुळे आपण हा सण साजरा करतो अगदी आनंदात. तर मित्रांनो, ही सुंदर अशी कथा जर आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.